कोल्हापूरमधल्या नवीन राजवाडे येथे मागील खरं तर 2 वर्षांपासून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातोय. आजही नवीन राजवाड्याच्या दरबार हॉलमध्ये शिवराज्याभिषेकाचा शाही आणि दिमाखदार सोहळा पार पडतोय. शाहिरी पोवाडा, मराठा लाईट इन्फंट्रीच्या सिल्वर वाद्यवृंदांचं सादरीकरण, समूहगीत आदी कार्यक्रम सुद्धा आजच्या दिवशी पार पडत आहे.
हे कुणाल. या कुणालचं काय करायचं?
दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुवर्णमूर्तीवर अभिषेक केला जाणार आहे आणि या सोहळ्याला खासदार शाहू महाराज यांच्यासह राजपरिवारातील सदस्य उपस्थित असतील. आणि याच ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, खरं तर काय वातावरण बघायला मिळतंय सध्या?
गौरी, कोल्हापुरातले नवीन राजवाडा सोहळा जो आहे तो पार पडत आहे. या ठिकाणी विविध मान्यवर जे आहेत ते आपण पाहतोय दृश्यांमध्ये आणि काही क्षणापूर्वीच हा राज्याभिषेक सोहळा देखील या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन या ठिकाणी दरवर्षी केलं जातं आणि यावर्षी सुद्धा शाहीर पोवाडे असू दे किंवा मराठी लाईव्ह इन्फंट्रीचा काही सोहळा देखील असतो, तो देखील पार पडलेला आहे. आपण ही सगळी हे दृश्य पाहतोय ते कोल्हापुरातल्या नवीन राजवाडा या ठिकाणी असलेल्या दरबार हॉलमधले आहेत, ज्या ठिकाणी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी संस्थान काळामध्ये अनेक धोरणात्मक निर्णय ज्या हॉलमध्ये, ज्या दरबारमध्ये खरं तर घेतले गेले, त्याच दरबार हॉलमध्ये यावर्षी हा दिमाखदार अशा पद्धतीनं सोहळा पार पडत आहे. आणि हा सोहळा पाहण्यासाठी विविध मान्यवर जे आहेत ते दाखल झालेले आहेत, ज्यामध्ये राजकीय लोक असू देत, सामाजिक कार्यकर्ते असू देत, शिवप्रेमी या सगळ्यांना आमंत्रित केले गेलेलं आहे. विशेष म्हणजे खासदार शाहू छत्रपती महाराज असू देत, मालोजीराजे छत्रपती यांच्यासह राजघराण्यातील सर्व सदस्य आहेत, जिल्हाधिकारी आहेत, महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, सतेज पाटील देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि विविध मान्यवर जे आहेत या सोहळ्याच्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. हा सगळा सोहळा जे या ठिकाणी पार पडत आहे, त्या ठिकाणी पोवाड्याचा कार्यक्रम देखील आपण हा सगळ्या दृश्यांमध्ये पाहतोय.
नक्कीच नक्कीच शेखर, आपण पुन्हा ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात.
अतिशय दिमाखदार म्हणावं लागेल.
नुकताच खासदार शाहू महाराज यांच्याकडून शिवराज्याभिषेक जो होता तो मूर्तीवर अभिषेक केला गेलेला आहे आणि यानंतर दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केलं जाणार आहे. शेखर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.